नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक C व्हिटॅमिनने परिपूर्ण असे ऑरेंज ज्यूसची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय चविष्ट ज्यूस सेंटरमध्ये मिळते त्यापेक्षाही अतिशय पौष्टिक व चविष्ट ही घरच्या घरी बनवता येते. तर ही ते ऑरेंज घेतलेले आहेत मी 6 पीस, तसेच आलं घेतलेलं आहे अर्धा इंच आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, पुदिन्याची काही 10 ते 15 पाने घेतलेली आहेत. तर इथे पुदिन्याची पानं व आल्यामुळे आपल्या या ज्यूसला अतिशय पौष्टिकपणा येतोच येतो, तसेच चवीलाही अप्रतिम हा ज्यूस लागतो. तर इथे ऑरेंज अशा प्रकारे छान पील करून घ्यायचे आहेत आणि ह्याची सालं आपल्याला फेकून द्यायची नाही, तर ती वाळवून त्याची पावडर बनवून त्याचा हेअर पॅक किंवा फेस पॅक हे तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे छान आपल्याला ऑरेंज सोलून घ्यायचे आहेत आणि वरील ज्या सफेद शिरा किंवा रशा असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्या हलक्या कडवट असतात, तर त्या ज्यूसमध्ये उतरल्या तर ज्यूस आपला कडू होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे सर्व ऑरेंज मी साफ करून घेतलेले आहेत आणि सुरीने अशा प्रकारे मध्ये छेद देऊन त्यातील बिया सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत, कारण बिया ही हलक्या कडवट असतात, तर त्या ज्यूसमध्ये उतरल्या तर त्याचा कडवटपणाही उतरेल. तर अशा प्रकारे सर्व ऑरेंज मी बिया काढून घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये आलं घेतलेलं आहे अर्धा इंच, काळं मीठ, तसेच भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पुदिन्याची पाने. तर आलं बारीक करूनच टाकणे ह्यामध्ये, नाहीतर त्याचे मोठे मोठे तुकडे तसेच राहतील. तर इथे साखर घेतलेली आहे 2 चमचे, बर्फ घेतलेला आहे 8 ते 9. तर इथे साखर ऑरेंजच्या किती गोड आहे त्यानुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर छान फिरवून झाल्यानंतर 1 ग्लास थंड पाणी टाकूनही पुन्हा एकदा मिक्सरला फिरवलेले आहे. तर आपला हा टेस्टी यम्मी असा पौष्टिक ऑरेंज ज्यूस तयार आहे. तो छान आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर गाळल्याने ह्यातील जे काही ऑरेंजची साल असते किंवा शिल्लक ज्या काही बिया राहिल्या असतील त्याही या चाळणीमध्ये शिल्लक राहतील आणि आपल्याला चांगला एकसारखा हा ऑरेंज ज्यूस मिळेल. तर हा ऑरेंज ज्यूस आवडीनुसार सर्व करणे. तर हा ऑरेंज ज्यूस तुम्ही महिन्यातून कमीत कमी 2 वेळा तरी घ्यावा, कारण त्यामुळे त्वचा, हेअर तसेच डोळ्याचे काही विकार असतील, तसेच आपली इम्युनिटी पॉवर वाढवण्याचे काम हे ऑरेंज ज्यूस अतिशय छान करते. तरी ते ग्लासमध्ये बर्फाचे काही पीस टाकून मी सर्व करत आहे ऑरेंज ज्यूस. तर हा ऑरेंज ज्यूस तुम्ही नक्की एकदा करून पहा. ज्यूस सेंटरमध्ये मिळणाऱ्या ज्यूसपेक्षा अतिशय चविष्ट पौष्टिक असा हा ऑरेंज ज्यूस आहे. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. तसेच हा ऑरेंज ज्यूस नक्की बनवा, अतिशय पौष्टिक आहे. हा ऑरेंज ज्यूस अर्धा ते 1 तास आधीच बनवून ठेवणे, जास्त वेळ बनवून ठेवू नये, नाहीतर तो नंतर कालांतराने कडू होण्यास शक्यता असते. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.